मोटरसायकल चोरी करणारे दोघे चोरटे कवठेमहांकाळ पोलिसांनी जेरबंद केलेत. त्यांच्याकडून 11 टू व्हीलरसह 2,20,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबतची अधिक माहिती अशी की, कोकळे गावामध्ये मोटरसायकल चोरी करणारा इसम हा अग्रण धुळगाव यात्रेत येत आहेत अशी बातमी मिळाल्याने डीबी पथकातील पोलीस अंमलदार हे अग्रण धुळगाव यात्रेत पेट्रोलिंग करीत असताना दोन संशयित इसम रांजणीकडून मोटरसायकलवरून अग्रण धुळगावकडे येत असताना मिळून आलेत. त्यांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीस उडवाउडवीची उत्तरे दिलीत. त्यांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी मोटरसायकल चोरून आणल्याचं कबूल केले. त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन अटक केल्यानंतर त्यांनी पुन्हा आणखी काही मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. नमूद आरोपींच्याकडे पोलीस कस्टडीत तपास केला असता त्यांच्याकडून एकूण 11 वेगवेगळ्या कंपनीच्या टू व्हीलर, मोटरसायकल असा एकूण 2,20,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अधिक तपास पोलीस करीत आहेत.
कोकळे गावामध्ये मोटरसायकलची चोरी झाली होती. त्या चोरीमधील इसम अग्रण धुळगावाच्या यात्रेमध्ये येणार आहे अशी खास गोपनीय बातमीदाराबाबत बातमी आली होती. त्या बातमीदाराच्या अनुषंगाने आमचे DB staff आणि आम्ही सापळा लावून थांबलो असता एक इसम मोटरसायकल घेऊन येत असल्याचे दिसले. सदर मोटरसायकलवर दोन इसम होते. त्यांना थांबवून त्यांच्याकडे विचारपूस केली असता ते उडवाउडवीची उत्तर देऊ लागले. त्यांच्याकडे पोलीस स्टेशनला आणून सखोल चौकशी केली असता त्यांनी कोकळे या गावी मोटरसायकल चोरल्याचे कबूल केले. त्यांना पोलीस ठाण्यामध्ये आणून अधिक तपास केला असता त्यांच्याकडून 11 मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेले असून 11 ठिकाणी त्यांनी चोरी केल्याचे कबूल केले आहे. त्यांची नावे राहुल पोपट कदम आणि अमित राम कदम, राहणार कोकळे असे आहे.